मस्त असं आता हळदीच्या कार्यक्रमाला चाललोय, आवरलंय आमचं छान असं.
दरवेळेस प्रमाणे दरवेळेस प्रमाणे मीच कुलूप लावायला.
हा घरातलं लग्न म्हणलं की एक उत्साह आणि आनंद वेगळाच असतो. तर तसं तर दिरांचं लग्न हे कार्यालयात आहे, मग आम्हाला कार्यालयातच हळदीसाठी जायचं होतं. आम्ही आवरून तर चार वाजता लवकर बसलो होतो, पण आहो काय घरी लवकर आले नाही, त्यामुळे आहोंची माझी थोडी चकमक उडालीच. पण त्यानंतर गेलो घरी तिकडं आणि मग गेले तर काय सगळ्यांचं ओवळून वगैरे झालं होतं, कारण व्हिडिओ शूटिंगवाले वगैरे लवकर आले होते, पण आम्हालाच जायला तिथं उशीर झाला होता. मग मी एकटेच ओवळायचे राहिले होते. मग दीर लगेच आतमध्ये आले, कारण निघण्याची वेळ झाली होती. आणि मग त्यांना ओवळून घेतलं, छान असे फोटो वगैरे काढले. दिदो आणि कृष्णाने सुद्धा धीरांना ओवळून घेतलं आणि मग तिथून आम्ही कार्यालयात निघालो. पण परंपरेनुसार घरातून नवरदेव निघत असताना पहिलं काम असतं ते गाडी पूजन. मग इथं गाडीची पूजा वगैरे करून घेतली आणि आम्ही निघालो.
पण जिंकलो. काय केलं आपण?
इथं छोट्या लेकी बरोबर छान अशी मज्जा मस्ती चालली होती.
जिंकलो ना? काय केलं? कशामुळे जिंकलो?
कशामुळे? मम्मी मम्मी पप्पा कुठे राहिले?
पुढे गेलो आपण है ना, पुढे गेलो ना आपण,
कुठे राहिले मम्मी पप्पा? हा पाठीमाग राहिले ना?
कुठे गेलो आपण?
आपण जिंकलो ना?
<laughs>
कार्यालयात गेल्यानंतर थोड्याच वेळानं इथं नवरीचं आगमन झालं आणि इथं आत्या ओवळून घेत होत्या. तसं तर बऱ्याच जणांनी ओवळून घेतलं, पण मी काय जास्त शूट केलं नाही, कारण दिदोच्या हातात कॅमेरा होता शूटिंगसाठी, त्यामुळे मी जास्ती काही पाहिलं नाही तिने किती शूट घेतलाय किती नाही. आणि मग त्यानंतर मस्त असा हळदीचा कार्यक्रम होण्या अगोदर इथं नवरीचं नवरदेवाचा मेकअप चालू होता, तोपर्यंत इथं आम्ही छान असा फोटोशूट केला आणि त्यानंतर सुरुवात झाली ती हळदीच्या कार्यक्रमाला. छान असा खूप मस्त हळदीचा कार्यक्रम एकदम शांततेत पार पडला. कोणताही कार्यक्रम असं असू द्या, आपण वेळेनुसार कार्यालयात किंवा त्या ठिकाणी हजर राहिलो गेलो की सगळेच कार्यक्रम अगदी छानरित्या कोणतीही गडबड न होता पूर्ण होतात. मग इथं दिरांना आणि छोट्या जाऊबाईंना हळद लावून घेतली आणि इथं बघू शकता खूप हसरी आणि बोलका असा स्वभाव आहे, ते बघून मला खरंच छान वाटलं. कारण बघा घरात येणारी व्यक्ती म्हणजे आपल्यासारखीच बोलकी हसरी असेल ना तर घरातलं वातावरण हे अगदी छान होतं आणि मिक्स होणारी व्यक्ती असली की तो आनंद वेगळाच असतो. तसाच आमच्या नवरीबाईचा म्हणजे स्नेहाचा सुद्धा स्वभाव खूप हसरा आणि बोलका आहे. आणि इथं बघा दीर भाऊजाईची आमची हळद लावायची चालू आहे. इथं मी स्नेहाला हळद लावत होती तोपर्यंतच दिरांनी मला इथं हळद लावून घेतली होती. त्यानंतर इथं छोट्या लेकीची आणि मोठ्या पप्पांची मज्जा मस्ती चालू होती हळद लावण्याची. आणि मी तर अगोदर माझी दुसरी छोटी जाव आणि मी हळद लावून आलतो, पण आहो म्हटले नाही आपल्याला जोडीनं हळद लावायची म्हणून परत एकदा मला हळद लावण्यासाठी घेऊन गेले. आणि मग परत एकदा आम्ही दोघांनी मिळून जोडीनं हळद लावून छान असे फोटोज वगैरे काढले. कारण फोटोज म्हणजे कसं असतं की एक गोड आठवणी असतात, मनामध्ये तर असतातच असतात, पण हे क्षण कॅप्चर करणं सुद्धा महत्वाचं असतं. तर तशीच ही आता दुसरी आहोंची छोटी भाऊजई आहे लाडकी. तसं तर सगळेच आमच्यातले गोड आहेत आणि ही सुद्धा खूप छान आहे. आणि दिरांचा तर स्वभाव ऑलरेडी खूप बोलका छान असा आहे आणि मस्त असे बघा फोटो वगैरे कसे वाटले. त्यानंतर दिराचं मित्रमंडळ वगैरे डान्स करण्यासाठी गेलं. खूप मज्जा मस्ती असते ना, मुलं खूप एन्जॉय करतात बघा. तसंच तुम्हीही आता हा डान्स एन्जॉय करा. तसं तर मी थोडासा स्पीड वाढवलेला आहे. आणि आजचा छोटासा हा हळदीच्या प्रोग्रामचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा.